विषय असे होते की जोपर्यंत उमेदवारी डिक्लेअर होत नव्हती, उमेदवारी सांगितली जात नव्हती, तोपर्यंत आम्ही आमच्यासाठी म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासाठी उमेदवारी मागत होतो. परंतु त्याच्यानंतर शिवसैनिकांशी कुठलाही बोलणं झालं नाही, शिवसैनिकांना कुठलंही काही माहिती नाही. मग त्याकरता आपण ही जी तातडीची बैठक घेऊन शिवसैनिकांना त्यात काय माहिती होईल, त्यांची संभ्रमावस्था दूर होईल आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब जो आदेश देतील तो आदेश आम्ही टाळणार नाहीच कधी. आणि शिवसैनिक कसा असतो, त्याच्या काही गोष्टी असतात त्या त्यांनी बोलल्या पाहिजे. त्याचं माणूस म्हणतो ना, आपल्या दुःख भावना त्या व्यक्त केल्या पाहिजे. तो व्यक्त झाला तर त्याचं पोट साफ होईल, मन साफ होईल आणि तो नक्कीच महाविकास आघाडीचं चांगल्या प्रकारे काम करेल आणि या भागामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार, तुतारीचा उमेदवार कसल्या प्रशांत जगताप जे आहेत ते निवडून येतील आणि त्याच्यात महत्वाचा वाटा शिवसेनेचा राहील, शिवसैनिकांचा राहील, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि त्यासाठीच आम्ही शिवसैनिकांच्या मनामध्ये कुठलीही घालमेल होऊ नये यासाठी ही बैठक.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.